आणि आपण चाललोय सड्यावरती, तर लावणी लावायचा प्रोग्राम असणार आहे आज. तर ही इकडे भाताची रोपं आहेत, आईने सुरुवात केली आहे रोप उपळायला. ही टेक्निक ना व्हाळात उपसताना कामाक येता. आज मासं किती भेटते याचा विचार करू नको, तू कोंड आठवू घे. तर मित्रांनो व्हाळात आलो, वाव नाही हौर हौर बघून येऊया चला. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो वाजले सकाळचे आठ आणि आपण चाललोय सड्यावरती, तर लावणी लावायचा प्रोग्राम असणार आहे आज. तर रात्रीपासून ना बराच पाऊस पडतोय आणि आता थोडासा कमी झाला आहे हा बघा. तर आपल्याला लावणी लावायला पाणी आज भेटेल थोडं तरी, सो लावणीला स्टार्ट करूया. आणि पावसाचीच वाट बघत होतो, पण पाऊस कसा माहिती आहे रात्री पडतो आणि दिवसभर जातो. तर आज थोडासा थोडासा तरी पडत राहायला पाहिजे, आपल्याला वरती ना पाणी भेटत नाही तर लावणी लावायला. तर सड्यावरची लावणी फक्त पावसाच्या पाण्यावरती अवलंबून असते. I hope पाणी भेटेल, बरीच मंडळी असेल सड्यावरती, भावेश पण कदाचित वरतीच येईल. तर चला बघूया वरती जाऊन स्टेटस. वातावरण तर पावसाचं आहे, हे बघा. काय बघा फक्त दोन मळे आहेत, ती एक मळी आणि ही एक मळी. तर पाणी नाही आहे, पण पाऊस पडला तर ठीक आहे, कारण पाऊस ना हा बघा कसला धरला, येईल पाऊस, ही सर येईल मला वाटतं तराट एकदम. तर ही इकडे भाताची रोपं आहेत, आईने सुरुवात केली आहे रोप उपळायला. येतात पटापट.
म्हणजे वर ना टाकले.
एक मळी तरी बघूया बारकी होता काय.
हा तेच आहे ते बोल.
तर जास्त जून झाली ना, म्हणजे जास्त भरपूर दिवस झाल्यानंतर पाळं ना खूप फुटतात, त्याला मग उपळून येत नाही लगेच, पाळं तुटतात बरीच, असा विषय असतो. तर शिरड तोडलेली पण आणून ठेवली बघा इथेच. तर काटेकणका लावली आईने मध्ये मध्येच, पण अजून बारीक आहे ती बघा, मध्ये मध्ये रुजली नाही वाटतं.
मध्ये मध्ये पाखराने खाल्ला ना.
मध्ये मध्ये ना पाखरांनी खाल्ली, चिमण्यांनी. ही बघा मध्ये मध्ये रुजलीच नाही तर. तर काळ्या चिमण्या असतात छोट्या एकदम काळ्या पांढऱ्या अशा, त्यांचा ना पूर्ण थवा येतो आणि पूर्ण भात वगैरे खाऊन टाकतात. जर रुजली ना ताड बारीक बारीक तरी पण गोटे वरती आलेले असतात ना भाताचे, ते खाऊन टाकतात. आणि पाऊस आलाय थोडासा हलकासा बघा. आणि मी आणलाय फक्त रेनकोटचा जॅकेट वरचं, म्हणजे भिजूचा दिवस आहे आज. हवा पण खूप आहे, वादळ नुसताच. अशी हवा नाही पाहिजे, मग पाऊस टिकणार. तराटा झालो तराटा झालो मित्रांनो.
आणि जेवढा तराट आला ना तेवढाच निघून जातोय, काही कळत नाही स्पीडने, कारण हवा आली खूप. पाऊस काय आला नाही सुसाट, पण एक थोडं थोडंसं पाणी आहे ना ते बघूया चला. तर आई दाढ काढू देत, आपण खणायला सुरुवात करूया. मित्रांनो बहुतेक मळी खणून टाकली पूर्ण, इथपर्यंत जराशीच बाकी आहे. तर आता चिखल लगेचच होईल. आणि दोनदा नांगरलेलं होतं सो आणि पाऊस पण आला त्याच्यातून दोनदा मस्तपैकी. सो पाणी बरंच साठलं आहे, तर एवढं पाणी आपल्याला खूप होईल. तर दुपारपर्यंत साधारण एक मळी ही कंप्लीट करूया. मग तो एक मोठा मळा राहील, वरचा एक छोटा कोपरा राहील ज्याच्यात रोपं आहेत, दाड आहे. आणि बघा हा यबल्या आणि आहे हा. तर कसं माहिती आहे, बांधावर बसायचं आहे की आणि इकडून शूटिंग करायची, आता मस्करी करायची नाही जास्त. तर इकडे चालू आहे लावणी. हा बघा हा दाजी आहे, भावेश आला होता, खाली गेलाय कशाला तरी, गुरं वगैरे लावायला असेल तर येईल. म्हणजे भावेश पण इथे लावणी लावतोय. तर इथे कंटिन्यू पाऊस पडत असला तरच पाणी असतं. सो पाऊस पडतोय सकाळपासून थोडा थोडासा, एवढं पाणी बस होईल. अजून एक मंडळ आहे इकडे, इकडे डिगवाणी आहेत हा. असं चिखल करूचो आपल्या सगळ्या मळीचो बसताना लगेच. आत्ता मी खोदलेलं सगळं, हे खणलेलं पूर्ण, तर लगेच कडक जमीन झाली ही बघा. त्याच्यामुळे चिखल केली की लगेच लावणी लावायची, थोडा वेळ थांबलात ना की बसणार. तरी बघा ही रोपं काढायची आणि धुवायची मुळं, म्हणजे माती असते ना मुळाला ती धुवून टाकायची, म्हणजे लवकर पाळं पकडतात.
किती वर्षांनी लावणी लावतस आपल्या मळीची?
आपल्या होळीची मी जवळजवळ सहा सहा वर्षांतरी लाव.
हं, सहा वर्षाने तरी. अगोदर आम्ही करायचो, आम्ही गावाला असायचो ना तेव्हा करायचो, शाळेत वगैरे होतो तेव्हा. त्याच्यानंतर नाही करायचो मग. तर आता घरीच असतो, त्याच्यामुळे बोललो करूया यावर्षी. गेल्या वर्षी भुईमुंग केलेला. तरी बघा अशी लावणी लावायची. एक
हे एक दोन काडीचा म्हणून दोन.
दोन काडी आहे, तर दोन दोन काड्या लावायच्या फक्त. तशी एक्सपर्ट आहे आई,
अशी सवय नाही ना, खुली सवय नाही.
तरी सवय नाही. चला आईचं काम संपलंय, आता आपलं काम सुरू करूया. चिखल करूया तेवढ्या एका पात्याची की मळी झाली, फक्त वरची बाकी आहे, त्याच्यात दाढ आहे, ती पूर्ण काढल्याशिवाय होणार नाही, ती लास्टला होणार. शाबास उडव. ही टेक्निक ना व्हाळात उपसताना कामाक येता. ही शिकलेली म्हणून बरा झाला ना, म्हणजे शेतीक पण कामाक येता आणि ढव उपसूक पण, कोंड उपसूक. तर पावसाने कल्टी मारली आहे. किती वाजले सांगू तुम्हाला? दहा अकरा झालेत, म्हणजे सव्वा दहा झालेत आणि पावसाने कल्टी मारली आहे. लावणारी मंडळी काय तुमची? दाड आणतात. खय दाडा तिकडं? भविष्याची दाड तिकडं आहे त्या भरडात. तर काकू गेली आणूक. झाली चिखल झाली बहुतेक, चिखल झाली एकाची तर चिखल झाली. वरच्यात पण पाणी आहे त्याच्यात, भविष्य त्याच्यात पण होईत वाटतं, तापाने बसवत त्याच्यात. हां आताच तो झालो की वर तिकडं भेटत, तर तो एक ती एक मळी होईल, एवढं पाणी आहे त्याच्यात थोडंसं. किती लावणी बाकी आहे तुझी अजून सांग जरा? अर्धी झाली की अर्ध्यापेक्षा जास्त आहे? निम्मी अजून, अर्धी बाकी आहे भविष्याची जाय. अर्धी बाक अर्धी बाकी आहे, अर्ध्यापेक्षा जास्तच बाकी आहे. पण खाली पाणी भरपूर आहे ना, बघितले मगाशी तर भरपूर पाणी आहे खाली. इथेच वरतीच पाण्याचे वांदे असतात.
बोटा सुजलेत का लावणी लावून लावून म्हणता.
लावू पण होत नाही आता ती. सुरुवात करूया.
हा टेन्शनच असता, पाणी नाही भेटत तिथं. पातळ लाव, घट लाव.
लावली ते रोप्यात रोपो जात.
ही पण दोन काडी आहे, ही पण दोन काडीच आहेत. इकडे काकू आली आहे, हा इकडे प्रणिता आला आहे. प्रणिता गेल्या वर्षी नव्हता वाटता ना, होतच गेल्या वर्षी तू लावणी लावूक गेल्या वर्षी? होय, कधीतरी होतच मधी मधी होतंय म्हणू नको. आणि हे बघा असं पाणी आणून वतायला लागतंय आता झमेलान.
पाणी आणून वरता होता.
तर दोन मळ्या <laughs> लावले बाबा, एक वरती एक आणि ही एक. बघा लावणी लावली ना त्याच्यानंतर मग पाणी खूप साचतं. पण आता कसं खत वगैरे मारले ना, सो पाणी नाही ह्याच्यातलं ह्याच्यात घेऊ शकत, त्याच्यामुळे हे असा जाणूक लागता. शाबास भाष, ऐकू नको, मासं भेटतील त्याच्यात. मासं किती भेटती याचा विचार करू नको, तू कोंड आठवू घे. भिजवा तुम्ही, खळा भिजवतात तसा, ऐकू नको.
इथं पाणी नाही मिळणार, ह्यो काय पडत नाही. ह्या अंगात पाणी जाता.
हे बघा इकडे पाणी बघा किती आहे. हे कसं माहिती आहे वरच्या साईडला फक्त ना, इकडे पाणी वाव नाही. तर मित्रांनो एक मळी पूर्ण लावून झाली, दाढ पण सगळी काढून झाली आहे. तर आता फक्त हे लावायचं बाकी आहे. हो हो जाएगा कल. तर चला काकूनी थोडासा आहे तर लावून येतील. तर इकडे नांगर बघताय, लोखंडाचा नांगर दाखव कोकणातलो आपल्या. आपल्याकडे ना लाकडाचे नांगर वापरतात सगळे. आणि हा आम्ही गेल्या वर्षी बनवला ना, गेल्या वर्षीच बनवला की आदल्या वर्षी? गेल्या वर्षी बनवलेली ना.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी होय.
हा बघा हा लोखंडाचा नांगर बनवला आम्ही गेल्या वर्षी, सी चॅनलवाला. हे सी चॅनल आहे वरती, खाली पण असं सी चॅनल आहे आणि त्याला मध्ये फाळ भरला आहे. एक नंबर नांगर. भाई दोन तीन तरी तुटलं असतं एवढ्यात.
तुटलं, आरामात तुटलं.
तर इकडे कातळ भाग आहे ना, तर नांगर तुटतो लगेच लाकडाचा. तर साधारण डोका चालवून मस्तपैकी लोखंडाचा नांगर बनवलेलो गेल्या वर्षी, कामाक लयच खतरनाक.
तुटोचा टेन्शनच नाही, काय तो झिजत तेवढोच ना,
झिज तो पण झिजलो पण नाही जास्त.
झिजला पण नाही जास्त, बरेच वर्ष काढेल अजून. एक नंबर. हा बघा हा सोनम चाललाय, जेवण घेऊन चालला की बरोबर.
आपण काय पाणी घेऊन चालला की
या आर्या, अरे काय आणलं डोक्यावर ना?
पाणी
पाणी. अरे बाबा, अरे इकडे पाणीच दिला नाही, कळशीवर आहे. तर मित्रांनो आपण ना दुपारी घरी आलो लावणी लावून, आणि सकाळपासून एवढा पाऊस नव्हता, थोडा थोडासा होता. दुपारी जेवल्यानंतर पावसाने सुरुवात केली आहे ना साधारण तीन साडेतीन वाजता, तो काय ऐकतच नाही. आता जवळजवळ साडेपाच झालेत. हा बघा मध्ये मध्ये एकदम तराट पडतोय सुसाटमध्ये. तर खतरनाक पाऊस चालू झालाय आता. हा बघा, म्हणजे जेव्हा माणसाला नको ना तेव्हा लय पडतो, म्हणजे अतिच पडतो. व्हाळात पाणी पण इला असत हो. गंप्या आलोय बऱ्याच दिवसांनी मुंबईवरनं, कलच गंप्याक थंडी पण वाजूक लागली वाटतं.
मरणाचं सकाळ पाऊस पडतो.
आज थांबलाच नाही गंप्या अजिबात.
अजिबात नाही, म्हणजे दिवसभर थांबलेलोच नाही, असंच पडता.
ह्यो बघा मरणाचा पाऊस आणि मरणाचा वारा, वावत नाही. तुफान वादळ, तुफान वादळ, खतरनाक. तर मित्रांनो व्हाळात आलो, वाव नाही हौर हौर बघून येऊया चला. पाऊस काय थांबवत नावच नाही आहे.
ह्याच्यात उडी मारा त्याच्यात.
तराट पाणी इला रे. हा बघा घाटीनच वाव नाही पाणी आलाय.
कडो भारी वाटत. होय, कडो भारी वाटत ना.
होय तिकडे जाऊ खात आपल्या कडो बघू ना.
होय, हा बघ.
तर खतरनाक पाणी आलंय हे बघा, असं पाणी येतं व्हाळाला आपल्या, खतरनाक असं हे बघा. आणि पाण्याला फोर्स बघा किती आहे. तर कॅमेऱ्यामध्ये एकदम असं लल्लू वाटतं, पण खूप फोर्स आहे पाण्याला. हे बघा कसलं आहे.
उतार करूक होईल पलीकडं, फक्त तिथं जरा डर लगेगा उधर.
हम्म
नाही तर इथं इथं उडी मारलं ना बरोबर तिथं जाशील.
नाही इथं वावलंच ना, क्रॉसच क्रॉस पेवत जायचा लगेच.
फक्त दगडी असणार रे, हात पाय मोडूक लागतील.
हा हम्म अरे इथं उडी टाकशील ना, तुझा डोका चालवच यात, तू खाली जाशील तिथं, कळला काय?
अरे दा मारू ना, इथं दगडी किती आहेत, वाव काय दगडीच
हे बघा कसलं पाणी येतंय इथे ना. आपण मासे पकडलेले उन्हाळ्यात आटल्यावरती इंडिन. तर बघितलात कसला पाणी आलाय खतरनाक. आंघोळ करूक लय मजा आली असती आष्टाच्या गोंडीत, वाहवत नेला नसता तर वेगळाच. तर हे बघा असं व्हाळात आपल्या पाणी येतं, म्हणजे तुम्ही जाताना कुठे वॉटरफॉलला ह्याला त्याला कुठे पण असं पाणी येतं आणि बरेच ॲक्सिडेंट होतात, त्याच्यामुळे अवॉइड करायचं, टाळायचं. गे गेलात ना, मी कसं आता लांबूनच बघतो हो बघा, लांब राहून बघायचा, मध्ये जाऊन बघायचो नाही. धबधबो कधी धबधबो कधी पोटावर येत
सांगता येत नाही.
<laughs> काय सांगू नाही शकत.
तर हे व्हाळ असतात ना छोटे छोटे धबधबे, हे खूप डेंजर असतात, खूप डेंजर म्हणजे खूप.
मी धगधग करूचा नव्हतं.
वरती पाऊस पडतो ना बराच, तर व्हाळाला पाणी लगेच वाढतं खूप सारं, आणि तुम्ही असणार मध्ये कुठेतरी शूट करत फोटो काढत, मग तेवढा आपल्याकडे टाइम नाही भेटत आपल्याला रिटर्न यायला. एकतर दगडातून आपल्याला चालायची सवय नसते, पटापट अशी ओले दगड असतात, त्याच्यामुळे रिटर्न नाही येऊ शकत आणि मग मध्येच फसतात लोक, असे ॲक्सिडेंट होतात खूप सारे. त्याच्यामुळे पाऊस पडत असेल तर शक्यतो टाळायचंच कुठेतरी जायला, असं म्हणजे धबधब्यांकडे वगैरे. त्याच्यामुळे पावसाळ्यात नक्कीच काळजी घ्या सर्वांनी. तर आता आम्ही चाललोय घरी हाऊर बघून. चला, दुसरी गोष्ट फिशिंगला तर मला नाही वाटत आता जाता येईल एवढ्यात तरी, हो पाऊस तर कमी होणार नाही वाटतात पाच सहा दिवस तरी, बघू काय ता. तर चला सध्या तरी आपण घरी चाललोय. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.